Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. L P G gas cylinder जेव्हा गॅस टाकीमधनं गावागावामध्ये आले होते त्यावेळी मोठी क्रांती झाली होती. सिलेंडर मिळण्यासाठी फार अडचणी यायच्या. आता श्रीगोंदा शहरामध्ये पाईपलाईनमधनं घरापर्यंत पी एन जी गॅस मिळणार आहे. आता ही मोठी क्रांती आहे. या प्रकल्पाला प्रशासनाच्या वतीनं सहकार्य करण्यात येणार आहे, असं तहसीलदार हेमंत ढोकले यांनी श्रीगोंदा शहरामध्ये पी एन जी गॅसच्या शुभारंभ प्रसंगी बोलताना केलंय. श्रीगोंदा शहरामध्ये पाईपलाईनमधनं पी एन जी गॅस देण्यास सुरुवात झाली आहे. या बाबतीमध्ये जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन भारत पेट्रोलियम कंपनीच्या पी एन जी आर ओचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी कंपनीचे जनरल मॅनेजर श्रद्धा जेटली तसेच विभागीय मॅनेजर राजीव सचदेवा, स्वप्नील मेटकर, नगर जिल्हा सेल्स मॅनेजर युवराज फळे तसेच तरुण गर्ग, नगरसेवक महावीर पटवा, समीर बोरा, गांधी पेट्रोलियमचे संचालक सचिन गांधी, सुरेंद्र गांधी आदी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी तहसीलदार म्हणालेत की पाईपमधनं गॅस येणार आहे, त्यामुळे धोका कमी आहे. ग्राहकांना चांगली सेवा देण्याचं काम कंपनी करते. ग्राहकांना सहज घरामध्ये गॅस उपलब्ध होणार आहे. सिलेंडर बुक करण्याची गरज नाही. जिल्ह्यामधील प्रथम क्रमांकाचं गाव हे श्रीगोंदा आहे. सेवा उत्तम मिळाली तर पी एन जी गॅस ही क्रांतिकारी ठरणार आहे. ग्राहकांना माहितीसाठी जागृती सुरू आहे. प्रशासन सर्व सहकार्य करेल. कंपनीचे जनरल मॅनेजर श्रद्धा जेटली म्हणाल्यात की भारत सरकारनं P N G gas launch केलाय. नैसर्गिक गॅस उपलब्ध होत आहे, ते सर्वांसाठी महत्त्वाचं आहे. सुरक्षित गॅस घरामध्ये मिळणार आहे, त्यामुळे सर्व सुरक्षित राहणार आहे. गॅस लिकेजमुळे दुर्घटना होणार नाही. सर्वांनी हे कनेक्शन घ्यावं. नगरसेवक महावीर पटवा यावेळी म्हणालेत की पी एन जी सर्व शहरामध्ये पोहोचला आहे. श्रीगोंदापासून या प्रकल्पाला सुरुवात झाली आहे. घरोघरी पी एन जीची मागणी आहे. सर्वांना लवकरच ही सेवा उपलब्ध होणार आहे. तर विभागीय मॅनेजर राजीव सचदेवा म्हणालेत की श्रीगोंदा शहरामध्ये जिल्ह्यामधील पहिले ऑनलाईन गॅस उपलब्ध करून देण्यात आलाय. ऑनलाईन गॅस विसापूरपर्यंत सुरू आहे. पी एन जी सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी काम सुरू आहे. ग्राहकांना वेगवेगळ्या योजना सुरू करण्यात आल्या आहेत. सर्वांनी या योजनांचा लाभ घ्यावा.
आज छब्बीस जनवरी से इकतीस मार्च दो हज़ार चौबीस तक हम लोग एक कैंपेन भारत पेट्रोलियम की तरफ से और P N Bharat petroleum plus P N G R P की तरफ से एक कैंपेन लॉन्च किया है, मास अवेयरनेस कैंपेन, जो कि pipe natural gas domestic customers के लिए उनको अवेयर कराएंगे और स्कीम्स जो है लॉन्च की गई है भारत पेट्रोलियम की तरफ से।
चार एडिशनल प्रमोशनल स्कीम्स हैं जो इस पीरियड में स्कीम वैलिड रहेंगी और इसका कस्टमर को हम डोर टू डोर कैंपेनिंग करेंगे और कोशिश करेंगे कि जितने मैक्सिमम हो जाए कस्टमर हमारे साथ जुड़ सके। हमने यहाँ पे गैस चार्ज ऑलमोस्ट एक सौ चालीस डोमेस्टिक कस्टमर्स को हमने गैस चार्ज कर दिया है और हमारा टारगेट है कि हज़ार बारह सौ लोगों को कस्टमर को चार्ज करें, गैस चार्ज करें। उनके फ़ायदे बहुत है गैस के। Safety safety point of view से ये पीएनजी डोमेस्टिक जो है काफ़ी सेफ है कंपेयर टू एलपीजी और प्राइसिंग भी जो है कॉम्पिटिटिव है, एलपीजी से बेटर है। और जो बिलिंग साइकिल जो होता है, दो महीने का बिलिंग साइकिल है और जितना यूज़ करोगे उतना ही पे करोगे, सो बहुत एडवांटेजेस है इसमें। बाकी हम जो है हमारी टीम जो है आज से लग रही है पूरी और इकतीस मार्च तक पूरी स्कीम्स को बताएंगे, घरों में जाएंगे, कॉलोनीज़ में जाएंगे और इसको प्रोपगेट करेंगे ताकि कस्टमरों को लाभ मिले और रीच हमारा भी, भारत पेट्रोलियम का भी रीच आगे बढ़े।
आज आपण श्रीगोंदा B P C L petrol pump, Gandhi petrol pump इथे पी एन जीचं इनॉग्रेशन केलेलं आहे. या पी एन जी म्हणजे पाईप नॅचरल गॅस, हे जे घरगुती गॅस आपण जे वापरतोय त्याचं इनॉग्रेशन आपण आज इथलं भारत पेट्रोलियम टेरिटरी मॅनेजर व जनरल मॅनेजर यांच्या हाताने केलेलं आहे. याचा फायदा म्हणजे श्रीगोंदा तालुका यासाठी संपूर्ण तालुक्यास होणार आहे. प्रत्येक घरोघरी आपण हे गॅस पोहोचवणार आहोत आणि त्याचा फायदा सर्वसामान्य लोकांना आज होईल. धन्यवाद.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा.